नमस्कार मंडळी, Shailesh Salvi Vlog या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लहान मुलांची मॅगीची party. तर चला जाऊया मॅगीची party बघायला, त्याचबरोबर मॅगीची टेस्ट पण करून बघणार आहोत. तर चला, व्हाळाच्या बाजूला मॅगीची party आहे मित्रांनो, पर्यावरती. तर चला जाऊया. हे बघा, पाहू शकता लहान मुले मॅगी बनवणार आहेत इथे पर्यायच्या आहेत बाजूला. तर काय काय आणली आहेत रेसिपी पाहूया. काय आणली आहे गौरी
तर प्रथम
मॅगीसाठी? काय रेसिपी लागणार आहे?
तर मॅगी लागणार आहेत, 2 मॅजिक मसाल्याचे पॉकेट, तेल, टोप, चमचा, कांदा आणि पाणी.
आणि कशावरती बनवणार, कशावरती आहे?
चुलीवरती.
चुलीवरती.
हा, ठीक आहे.
तर चूल कुठे आहे? कुठे ही ना?
हा, आता पेटवायची.
अच्छा, तर दाखव, पेटवून दाखवा. पाहू शकता ही लहान मुलं मॅगी बनवणार आहेत. आणि ती पण हे बघा, पाहू शकता बाजूला व्हाळ आहे आणि व्हाळाच्या बाजूलाच इथे गणपतीचा पाट आहे. गणपतीच्या पाटाच्या इथेच चूल मांडली आहे हे बघा. आणि इथे मॅगी बनवणार आहेत या चुलीवरती. तर पाहूया लहान मुलांची मॅगी आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा, चूल पेटवलेली आहे.
बघा ते पेटवत आहे.
हे बघा, लहान मुलं आहेत इथे आणि लहान मुलं किती मॅगी बनवण्यासाठी किती उत्सुकता आहेत पाहू शकता.
तर प्रथम आपण मॅगी उकडवू.
आता काय करणार आहात तुम्ही?
प्रथम मॅगी उकडवून घ्यायची.
हा, मॅगी उकडवून घेणार.
मॅगी उकडवून घ्यायची.
हे बघा, पाहू शकता कशा पद्धतीत टोपामध्ये पाणी घेतलं आहे आणि पाण्यामध्ये सर्व मॅगी जी आहे ते पॅकेट पूर्ण फोडून आतमध्ये टाकतायत.
चूल पेटली काय? अरे वलो कागद घाण आपली.
हात धुवा.
हात धुतलेली, हात चांगलं चकचकीत पानं जंगी party.
हा इकडे पाहू शकता, हा कांदा आहे, इकडे कांदा कापून ठेवला आहे आणि हा इकडे मॅगी मसाला आहे.
गो कागद दे चुली ठेवा करू. इधर आई स्वतः.
किती मॅगी पॅकेट किती टाकलेत आतमध्ये?
9.
9.
9 मॅगी पॅकेट टाकलेले या टोपामध्ये. हे बघा, पाहू शकता, दाखवतो तुम्हाला. हे बघा,
ए आराध्य.
आणि आता हा टोप आपण चुलीवरती ठेवणार आहोत.
चुलीवर ठेवू.
बस खाली.
चांगला पेटू दे.
तर आता आपण
पाहू शकता आता टोप ठेवताय, चुलीवरती ठेवते गौरी.
हाय मेन लीडर ए भांजेर जायला बघ.
अरे तूप नीट नाही बसलं.
काय
हे बघा ठेवलेला आहे
काय टाकलं?
आणि टोप व्यवस्थित बसलेला आहे. हे बघा.
बसलो नाही नीट तू.
आता किती मिनटं लागतील गौरी,
5 मिनिटं.
4-5 मिनिटं तरी लागतील, जास्त नाही लागणार.
की जास्त लागतील?
ए धूप टाक, ए धूप टाक.
4-5 मिनटं ना, उकळ यायला 4-5 मिनटं लागतील. आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत मॅगी मसाले वगैरे जे टाकणार आहेत ते आपण पाहणार आहोत.
तेल गौरी एवढी बाळ फोडणी दे.
झाकण ठेव ना करू.
ए अबा चिवल कोसळलो. त्याचलो
ए तू नको ये.
ए आता तू कशा जा
चोरून पैसे आण.
अब्दुल कलाम.
हळूहळू उकळ येत.
हळूहळू उकळ येतोय. हे बघा मॅगी शिजते आतमध्ये.
कोकणाचा पहिला दावा.
हा बघा आमचा आचारी कसा चुलीवरती चूल फुकतो ना, हे बघा पाहू शकता.
पंचमी
हे नाव काय तुझा?
आयुष,
पूर्ण नाव सांग.
आयुष अनिल वारांग.
पाडली घासा.
हां,
ही सगळी इकडे वाळवली.
कितवीला आहेस तू आता?
सहावी.
सहावीला. हा सहावीतला मुलगा आहे आणि हा चूल फुकतोय, मॅगी बनवतोय. पाहूया त्याच्याबरोबर आहे ते. ही दहावीला आहे. हा कितवीला आहे रे तू?
पाचवी.
हा पाचवीला आहे. बाय तू कितवीला आहे?
अंगणवाडी.
अंगणवाडीतली आहे ही. ही सगळी अंगणवाडीतली आहे. आणि ही आहे नववीला.
9वी.
आणि तू कितवीला आहे?
तिसरी.
तिसरी. तू?
आठवी.
हा आठवीमधला पोरगा आहे. तर आता हे लोक पोरं मॅगी बनवत आहेत, ते पण इकडे वाळाच्या बाजूला. हे वाळ आहे पूर्ण आमचं, हे बघा पाहू शकता, हे कोकणातलं वाळ आहे आणि वाळाच्या बाजूलाच ते ही लहान मुलांची party चालली आहे, मॅगीची party. हे बघा
उद्या शाळा.
उद्या शाळा आहे, त्याच्यामुळे आजचा लास्टचा दिवस आहे आणि त्याच्यामुळे आज ही लोक party करतायत.
पंच अध्यक्ष
हे बघा बघा. आणि ही आयडिया कोणाची आहे?
माझी आहे.
सर्वांची आहे.
सगळ्यांची आहे आमची,
सर्वांची आहे?
हा.
सगळ्यांची सगळ्यांची
सर्वांची आहे काय? हां हां. मॅगी शिजेपर्यंत आपण वाट बघणार आहोत.
आता दोन मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
व्हिडिओ कंटिन्यू बघा. 2 मिनटं लागतील.
हा.
आचारी म्हणतोय 2 मिनटं लागतील.
ही बिहार
हे बघा कोणत्या पद्धतीमध्ये ही मॅगी आहे लहान मुलांची?
पास्ता पद्धती.
कुठं पास्ता पद्धतीत.
पास्ता पद्धतीत.
हा.
तर पास्ता पद्धतीमध्ये मॅगी बनवणार आहेत, बघूया.
हा काही झकास लागते. हे तिखट
आणि हा आराध्य आहे इथे, हा बघा, हे आराध्य इकडे बघ.
मसाला बिसाला दाखवा.
हा आयुषचा भाव आहे
हा आयुषचा हा आहे भाव आणि हा मोठा भाव आणि
हे टाकला का भरपूर तिखट.
आणि हा लहान भाऊ.
हा लहान भाव.
हे उठा तिकडे साईडला.
आणि ही फायनली शिजलेली आहे मित्रांनो आणि आता ते उतरणार आहे.
ही तिच्या ताट काळा केला थासून द्यावा. हे काळा केला
हे बघा, आयुष उतरतोय चुलीवरून मॅगीचा टोप.
गौरी ताट
हे बघा,
आता ते गाळून घेऊया पाणी.
आणि आता हे पाणी आहे ना मॅगीचे, ते गाळून घेणार आहे.
वरती
गप
ताट घाल.
हे बघा, अशा प्रकारे मॅगी शिजलेली आहे.
पाटाव घे आयुष, पाटाव ते हे
आणि आता तो पाणी
आता पाणी गाळून घेऊया.
ताटात घाल गो.
त्याचं गाळून टाकणार आहे.
रियान थंयच घुसतो गुन्हे
नीट पकड.
उठा रे.
हे बघा,
जरा वरती उचल आयुष. हो
सर्व पाणी गाळून टाकायचं.
उचल जरा, उचल, उचलून गाळ. हां,
बघ सगळं पाणी गाळलं काय.
घट्ट पकड.
आता सांडणार सगळं.
सरगावून आमचं सुंदर कोकण.
हां, तर हा सावीतला मुलगा आहे. हा घरी पण भात वगैरे डाळ वगैरे बनवतो आई कामाला गेली तर.
आता
दे रे संपवा.
तर आज आचारी बनला इथे मॅगीचा, तर पाहू शकता हे.
चमचा नको, डायरेक्टच होत. अगो डायरेक्ट होत ना. हा चमचा नको काढू, वेळ होईल.
हे विहान ते बोल जा.
जागा तुझी पाय वास बघा काय.
आणि हे एका ताटामध्ये मॅगी टोपामधून काढलेली आहे. आणि आता हे पुन्हा टोप हा चुलीवरती ठेवणार आहे आणि
आता चुलीवर ठेवायचं.
चल तो खाली.
त्याच्यानंतर त्याला फोडणी देणार आहे.
मी बसलो.
गौरी आचार होय का दे
तर पाहूया. ही बघा, ताटामध्ये मॅगी काढलेली आहे.
कांदा बिंदू हल्ला तू.
पाहू शकता कशी सॉफ्ट झाली आहे मॅगी.
माझ्याकडे एक
आपण तेल ओतूया.
आणि हे टोप तापलेला आहे आणि तेल ओतलेलं आहे. पाहू शकता हे
ह्याच्यामुळे विहानामुळे सगळं झालं.
तेल पूर्ण गरम होऊन दे.
ए विहान 5 रुपये देता आता जा.
हा बघा कसा आवाज येतोय तेलाचा.
ए विहान ए
काका तेल कमी होत वाटतं.
नाही, बरोबर आहे.
पालू आहे. अरे मी आणलो ते का?
आणि आता कांदा टाक.
आता बघूया पहिला काय टाकणार आहे, कांदा.
कांदा कांदा
तर हे बघा, अशा प्रकारे कांदा पहिला
तेल तापला ना.
अरे टाक डायरेक्ट तू पान
टाकतायत,
डायरेक्ट होत पाण्यात.
घेतोय.
डायरेक्ट कांदा टाकतायत.
तर कांदा लाल होईपर्यंत आपण हे करून घ्यायचं. आता थोडा वेळ कांदा लाल होऊन घ्यायचा.
अरे केवढा पुरतो.
हे आधी आराध्य का नाही?
कांदा लाल झाला पाहिजे.
हा
2-3 पॅकेट त्याच्यात टाकून ठेव त्याच्यावर.
नको नको.
अगं ह्याच्यात नाही परत लागाय वेळ लागत आहे.
दाखवत
दे समजा.
थांब ना. तर आता कांदा लाल झालेला आहे.
कांदा लाल झाला.
आता मसाला टाकायचा, सर्व मसाले टाकायचे.
आता अशा प्रकारे कांदा लाल झालेला आहे आणि आता मॅगी मसाले टाकणार आहेत
पटापटा टाक, एकदम होता.
आणि मॅगी मसाले टाकतायत. हे बघा टोपामध्ये
आता मॅगी टाकूया.
मॅगी मसाले टाकून झालेले आहेत मित्रांनो. आता आपण मॅगी टाकणार आहोत
एवढा एवढा खराबला खराबला
आता मॅगी टाका.
आणि मॅगी टाकलेली आहे आणि मॅगी पूर्ण परतवून त्याच्यामध्ये घेणार आहे. त्याच्यानंतर आपण पाणी टाकणार आहोत. हे बघा, नाही करापलं नाही रे,
खराबला.
नाही
नाही करापलं आता.
ए पाणी टाक, पाणी टाक.
थांब ना, जरा मिक्स करू दे.
चांगलं गौरी, चांगलं मिक्स कर. गो ते पाण्यात जाऊ धुवून
व अशा प्रकारे पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे.
नाही ते पाकात घाल नाही सगळं. ही पोरं ही गौरी पाणी टाक.
मिक्स झाली का?
नाही जरा होऊ दे.
12 होत, 11 होत, 11.
मध्ये मध्ये पाणी मिसळा, मिक्स करून घेऊया.
पाणी नको होतं आता, पाणी नको.
हो मीठ कोण टाकीत त्याचे?
आणि ही आहे मॅगीची party लहान मुलांची, पाहू शकता. उद्यापासून शाळा चालू होणार आहे, तर आज मॅगीची party करतायत.
जरा पाणी टाका आता. आता मिक्स झालेलं आहे.
कोकणातला हे एक वेगळीच मजा आहे लहान मुलांची. आम्ही पण असे लहानपणी असंच करायचो party.
जरासं पाणी टाकूया. बस बस
आता
बस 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 बस.
बस.
तीच परंपरा ही मुलं चालवत आहेत. तर पाहू शकता
आता थोडा वेळ पाणी आटापर्यंत शिजवून ठेवूया.
पानं अजून 4 पानं लागतील.
जरासा पाणी.
मॅगीची रेसिपी पाहू शकता. ही मॅगीची रेसिपी हे बघा.
नको नको, बाद झाला.
आणि आता आपण हे पाणी टाकतायत
जास्त नाही पाणी होत आहे, जास्त नाही पाणी होत
4 आहे कसली फुल काढू.
त्याच्यामध्ये थोडंसं.
अरे ती मगाशी काढली होती ती.
1 2 3
गौरी
सगळी मॅगी काढणार सगळी मॅगी.
4 5 6 7 8
हे काय आहे?
अजून पाणी आहे.
15 15.
सगळी चिपकली खाली.
नाही
ए अजून 2 पानं शोध शुभम तू.
बाय झाली.
बस. आर्यन ताट आणलं नाही.
मॅगी झाली तयार.
झाली.
जरा जरा पाणी.
हा,
बाय. ढाकण वरना कोणतरी हगा बिगा आहे.
अशा प्रकारे मॅगी आपली तयार होते, पाहू शकता.
पाणी
मला अतिच पाणी.
पाहू शकता मुलांच्या चेहऱ्यावरती किती आनंद आहे. हे बघा, हे बघा मुलांच्या किती चेहऱ्यावरती आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघा, हे बघा इथे सर्व तयारीमध्येच आहेत लहान मुलं खाण्यासाठी. हे बघा चमच वगैरे घेऊन पाहू शकता. हे बघा खाण्याच्या तयारीमध्ये आहेत मुलं. ही बघा लहान लहान मुलं.
हे बघा कशी party चालली आहे, कशी नाचतायत ती पोरं, हे बघा. आणि आमचा स्पेशलिस्ट गेस्ट आहे हा बघा इकडे
झाली मेरे गौरी
झाली झाली मॅगी.
गेस्ट बोलवलेला आहे.
तो आम्हाला काय काय सांग.
बाई पागल
आणि मॅगी अशा प्रकारे तयार झालेली आहे मित्रांनो. आता पाहू शकता, आता चुलीवरून टोप काढले उतरतायत, पाहू शकता हे बघा. आणि उतरलेला आहे टोप हा बघा. आणि इथे गणपतीच्या पाटावरती ठेवलेला आहे हे बघा. आणि मॅगी अशा प्रकारे झालेली आहे मित्रांनो.
हे पंगत
पंकज बसा,
हे बघा आता पंगत बसणार आहे मॅगी खाण्यासाठी.
पाठी बस, पाठी बस.
महादेव
ए पाठी बस, ए पाठी बस,
ए थांब,
बाजा ढवळू नको आता.
तुला की बस.
फोटो काढ.
पुरी बारीक.
आणि अशा प्रकारे ही लहान मुलं मॅगी खाताना हे बघा पाहू शकता. हा अशा प्रकारे लहान मुलं मॅगी खाताना पाहू शकता हे बघा.
मॅगी खाऊ.
टाक गप.
कोणा हो, अजून कमी दे, थोडी कमी अजून.
कमी कमी दे गो गौरी.
लहान मुलांना कमी कमी द्या रे.
ह्यासने एक एक चमचा दे.
कमी कमी दे थोडासा.
मी बाहेरच्या माणसात नाही एक एक
गौरी कमी दे, एवढी एवढी कर, आपल्याच पुरली पाहिजे.
निलाक्षी कशा असतो त्यांना पैसे काढला. ए आधी गो, आधी कमी कमी द्यावं, खाणार परत टाकू देतील.
थोडी थोडी दे
कमी कमी द्या आधी.
हा बस बस बस, तिखट असली तर खाणार नाही कोण.
तेव्हा
गौरी, एक चमचा दे. आपल्याच काय पुरणारा? आम्ही काय आपण पैसे काढून बोटासाठीच बसणार का?
हा ही अशा प्रकारे ही पूर्ण टीम जी आहे लहान मुलांची ही पाटावरती बसलेली आहे गणपतीच्या. हे बघा मॅगी खाण्यासाठी पाहू शकता, तुम्हाला दाखवतो. हे बघा मॅगी पानामध्ये मॅगी घेतलेली आहे. हे बघा, हे बघा,
आता सगळ्या गाव्या साऊन.
हे बघा,
लय चांगला ताट काढला ना.
बस बस.
दाखवतो ना.
चला आपण घेऊया आता. 5 जण ना, 6 जण.
ए कशी आहे रे मॅगी?
मस्त.
हा मॅगी कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर म्हणतायत पोरं.
जबरी खतरनाक.
इकडे दाखव. हा
ए त्याला होऊन दे, काय सुरू आहे? थांबा, खातात काय? अरे अरे
महादेव.
चला लग्नाची वरात.
ठेव त्या टोप, ठेव खाली. दाखल पाहिजे. चला.
अशा प्रकारे मॅगीची party झालेली आहे मित्रांनो.
शुभमन काय काढलेलंच नाही.
आणि आपण पाहणार आहोत, टेस्ट करून आपण बघणार आहोत.
खायला काय काढलं होतं?
हे बघा,
मॅगी काढलं होतं.
मॅगी काढला पाणी, आम्ही टोप काढलो. मी
लाकडा काढला. आम्ही लाकडा काढलेली, काढलेली काय काढलेली.
थोडी ताट दिशी ना.
लाकडा घरकून आणला आधी.
चला आपण बघूया टेस्ट करून मित्रांनो. मॅगीची टेस्ट करूया, बघूया कशी बनवलेली आहे ती. आता घेऊन बघूया आधी कशी लागते ती.
पडणार.
भारी मॅगी बनवली आहे. वा, छान मॅगी आहे मित्रांनो, पाहू शकता. मजा आली. छान मॅगी बनवलेली आहे लहान मुलांनी. वा वा वा, काय टेस्ट आहे,
मग आम्ही पण कसे खातो.
जबरदस्त. अशा प्रकारे ही मॅगीची party आहे ती झालेली आहे. तर चला मग आपण जाऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
रात्री.
तुर्तास थांबूया आपण इथे. चला बाय.
पहिले नाही का काय म्हणतो?